हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. बघा ना, म्हणजे दररोजची आपली जी रुटीनची कामं असतात आणि त्या व्यतिरिक्त काही एक्स्ट्राची कामं जोडल्या गेली की आपल्याला ना म्हणजे बऱ्यापैकी चिडचिड होते. पण आता गणपती बाप्पांची ही कामं वाढलेली आहेत बघा, हार करायचे, दुर्वा निवडायचे. पण या कामातून इतका आनंद मिळतो ना, माहीत नाही का ते इतकं छान वाटतं मला असं मस्त बसून निवांत हार बनवायचा. आणि मला ना हे जे पांढरे फुलं असतात ना सदाफुलीचे, त्याचा हार केलेला फार आवडतो. बघा आपण आता विकत घेतो किंवा विकत झेंडूची फुलं वगैरे घेऊन येतो घरी आणि त्यांचा हार केला ना बाप्पा दिसतसुद्धा नाहीत. आणि ते फुलं ना असं म्हणजे मला आवडतच नाही, माहीत नाही का झेंडूच्या फुलांचा हार. मला असे छान सदाफुलीच्या फुलांचा हार किंवा मग काय ते येतात ना पारिजातकाची फुलं, त्याचा हारसुद्धा भरपूर सुंदर दिसतो. पण ना ही फुलं काही इझिली मिळत नाहीत. म्हणजे मी सकाळी 6 वाजता जरी खाली गेले ना फुलं घ्यायला तरी एकही फुल झाडाला नसतं. पण ना काल मी ठरवलं होतं की काहीही करून मला बाप्पांना मस्त असा सदाफुलींच्या फुलांचाच हार अर्पण करायचा आहे. सो मी ना आज 5:45लाच जे आहे खाली गेली आणि लकीली काही फुलं होती, कारण मॉर्निंग वॉकला वगैरे ज्या बायका जातात ना ते सर्व फुलं घेऊन जातात. पण लकीली आज जे आहे मला म्हणजे हार करण्यापुरती तरी फुलं मिळालीत आणि सोबत ही कन्हेराची पण काही फुलं मिळाली होती. सो कलशाला सुद्धा छान हार केला आणि इतकं छान वाटतं ना. चला आता मी पूजा वगैरे सर्व आटोपली, रेग्युलरची जी पूजा आहे तीही झाली आणि त्यानंतर आता आम्ही आरती करत आहोत. कामं वगैरे ना सर्व झाली माझी, फक्त कपडे तेवढे बाकी आहेत. आणि विचार केला म्हणजे खरं तर हातानेच वॉश करणार होती मी, पण तरी म्हटलं नको, मशीनला लावून देऊयात, कारण ना 2 दिवस भरपूर दगदग झाली आणि आता एनर्जी होती खरं तर माझ्यात की मी वॉश करू शकत होती, पण विनाकारण किती शरीराला झिजवायचं नाही का, कारण 2 दिवस सतत जे आहे काम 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 चाललेलं, दोनच नाही त्या पेक्षाही 2-3 दिवसाआधीपासून जे आहे काही ना काही कामं चालूच होती. म्हणून म्हटलं नको, जरी एनर्जी असेल, फ्रेश वाटत असेल तरी आपण जे आहे थोडा आज आराम देऊयात बॉडीला. म्हणून म्हटलं चला कपडे मशीनला लावू. पण हे एक काम होतं ते जे मला अर्जंटली करायचं होतं. काल जे आहे हरतालिकेचं विसर्जन घरीच केलं मी, जसं तुम्ही बघितलं. सो आता ज्या काही पत्ती वगैरे होत्या, जे काही हरतालिकेचं सामान होतं ना, ते सर्व जे आहे मी माझे जे कंपोस्ट बनवायची जी बकेट आहे ना त्यामध्ये टाकलं आणि जे खालचं पाणी उरतं ते माझ्या सर्व झाडांना दिलं. अशा प्रकारे जे आहे दरवर्षी मी माझं जे काही हरतालिकेचं विसर्जनाचं असतं ना पत्ती वगैरे किंवा पूजा, ती सर्व जे आहे कंपोस्ट करायलाच ठेवत असते. मी नदी नाले कधी कधी कधीच प्रदूषित करत नाही, का मला ते आवडतच नाही. हरतालिकेचं असू देत किंवा गणपती बाप्पा, तेवढे फक्त मी नदीत विसर्जन करते, कारण त्यांना पर्याय नसतो. पण जे काही शक्य आहे ना ते जास्तीत जास्त कंपोस्ट करायचा मी प्रयत्न करत असते. चला, त्यानंतर हे गंगाळ वगैरे ना मी फारशी घसत वगैरे बसलेलीच नाही, कारण मला माहीत आहे तांब्याचं आहे. मी कितीही त्याला क्लीन करून अगदी चमकवून जरी ठेवलं तरी जेव्हा मला पुन्हा यूज करायचं असेल तेव्हा ते काळं हिरवं निळं पडलेलंच असेल, कारण शेवटी ते तांबा आहे. म्हणून म्हटलं चला इथेही जरा मेहनत वाचवूयात आपली. फक्त ते जे आहे एकदा साबणाने व्यवस्थित क्लीन केलं आणि छान पुसून घेतलं आणि पुन्हा जे आहे एका पॉलिथिनमध्ये असं पॅक करून ठेवते आहे, म्हणजे धूळ माती वगैरे कमीत कमी त्याला लागणार नाही. आणि बघा अशा प्रकारे कधी कधी मी थोडाफार आळशीपणा करत असते आणि म्हणजे माहीत असतं की करूनही काही फायदा नाही, मग कशाला मेहनत करत बसायची नाही का. सो चला जरासं स्वतःलाही जपूयात. आणि त्यानंतर काहीही प्लॅन नसताना रेडी झाले आणि सरळ आले माहेरी.
मी बोलत बोलते आता. हे पण बोलत बोलत.
काय घेतलं तू?
नाही.
छान. बब्बू कोणाच्या?
आचुताचा.
बब्बू कोणाच्या?
आता तुझ्या बाबाचा.
सर्वांचा झाला का बब्बू आता? आधी तर बब्बू आतूचाच होता ना? आ बब्बू आतूचा होता ना? आता कोणाच्या आहे?
आचुता बाबाचा. आईचा.
आता बब्बू सर्वांचा झाला का? बर इकडे ना, इकडे ना, तुझ्या बाप्पाने दाखवले मला तू. गणपती बाप्पा,
बोल.
गणपती बाप्पा,
बोल.
गणपती बाप्पा,
बोल.
गणपती बाप्पा.
बोल.
आता जरी तुम्हाला आमची चिऊ इतकी आनंदी दिसत असेल, इतकी म्हणजे फ्रेश वाटत असेल ना, तरी पण 2 दिवसापूर्वी चिऊ जी आहे हॉस्पिटलाइज होती. पण तेव्हा ना आरोहीच्या पप्पाच्या सतत ड्युटी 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 चाललेल्या, त्यामुळे मला काही तिला भेटायला येताच आलं नाही. भरपूर प्रयत्न केला मी, खूप यांना 2-3दा म्हटलं, पण यांनी काही माझं ऐकलंच नाही. बोलले नंतर कधीतरी जाशील. आणि सोबतच म्हणजे चिऊला जरी आता बरं वाटत असलं तरी आईची तब्येत भयंकर खराब आहे आणि आईला पण ॲसिडिटीनं भरपूर टेम्परेचर वगैरे होतं. सो तिलाही सलाईन वगैरे देऊन झाल्या होत्या. आणि कसं आपलं रोज बोलणं चाललेलं असतं, आपण तब्येतीची म्हणजे विचारपूस करतच असतो, पण जोपर्यंत आपण डोळ्याने पाहत नाही ना की खरंच म्हणजे आपण जर विचारलं ना आई कसं वाटते का आता, तर हो मी बरी आहे, हो मी बरी आहे, असंच जे आहे आईचं मला सांगणं असतं. पण म्हणजे ती जरी मला खरं सांगत नसली की माझा भाऊ मला सर्व खरं खरं सांगत असतो. आणि त्याचं 2-3 दिवसापासून माझ्या मागे चाललेलं होतं, आईला सांग ताई, आई जेवत नाही, आई असं नाही करत, आई तसं नाही करत. सो म्हटलं चला फोनवर सांगितल्यापेक्षा प्रत्यक्ष भेटूनच येऊ. आणि आई बरी वाटत होती तशी मला, आणि माझ्यासमोर म्हणजे मला दाखवायला की काय म्हणून तिने माझ्यासमोर वाळूनही घेतलं आणि जेवणही केलं. आणि जवळ राहायचा हा मात्र एक फायदा आहे बघा, म्हणजे असं बरं वगैरे नसलं की आपण प्रत्यक्ष भेटून वगैरे जे आहे आपली तसल्ली करू शकतो, नाहीतर लांब राहत असलं की मग मात्र आपल्याला जे काही आहे फोनवरच बघावं लागतं. आणि ना अकोल्याला यायचं आणखी एक मोठं कारण होतं, ते म्हणजे माझे मामाही ॲडमिट आहेत आणि त्यांचं मोठं ऑपरेशन झालेलं आहे. सो तिथे ना मी शूट वगैरे काहीही घेतलं नाही आणि ते चांगलंही वाटत नाही. आणि तेव्हा माझा मूडही नव्हता तसा, कारण मामांना पाहून ना माझ्या अंगाला काटेच आले होते. त्यांचं अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आणि तो फुटला होता आणि त्यामुळे म्हणजे बरीच रिस्क होती, पण छान आहे, ऑपरेशन सक्सेसफुली झालं. आणि आता म्हणजे बऱ्यापैकी आहेत ते, जेवण वगैरे काही नाही सध्या, म्हणजे खाणं पिणं काहीच चालू नाही, सलाईनवरच आहे, तरी पण म्हणजे बरे आहेत असं म्हटलं तरी चालतं. सो अशा प्रकारे जे आहे तिघा तिघांना भेटायला मी आलेली होती. त्यानंतर आता इथे बघा मी आलेली आहे एका इलेक्ट्रॉनिकच्या दुकानात. ते छोटे छोटे कॅन्डल्स असतात बघा, आपण ऑनलाईन बोलवतो, सो त्याचे जे छोटे छोटे सेल असतात ते इझिली मिळत नाहीत. सो त्यासाठी मी इथे आलेली, पण इथेही मला ते काही मिळाले नाहीत. पण फाउंटेन दिसला एक खूप सुंदर, आणि तुम्हाला माहीत आहे मी फाउंटेन लवर आहे, मला फाउंटेन प्रचंड आवडतात. आणि तो दिसले दिसले मी गेली, त्याची प्राईज विचारली तर बापरे 850 रुपये. आणि लगेच आरोहीचे पप्पा मला बोलले की चल स्नेहासमोर 850 रुपयात तर तू यापेक्षा कितीतरी सुंदर 8-8 फाउंटेन बनवशील. आणि मला कळलं नाही की तिथे ती माझी स्तुती होती का फक्त माझ्या हातात चॉकलेट दिलं त्यांनी, <laughs> म्हणजे घेऊन द्यायचं नव्हतं तर खोटी खोटी स्तुती केली की काय माहीत नाही. पण चला मी पण काही घेतलंच नसतं, त्यांनी घे जरी म्हटलं असतं तरी इतकं 850चं इतकं सिम्पल सिम्पल फाउंटेन माझ्याच्यानेही घेतलं गेलं नसतं, कारण मलाही माहीत आहे का मी त्याहीपेक्षा सुंदर सुंदर फाउंटेन तेही पूर्ण वेस्टपासनं आणि म्हणजे बनवू शकते. चला डीमार्टमध्ये थोडीफार शॉपिंग केली आणि घरी आलोत. आणि आरोही बघा हे कप बघून इतकी नाराज झाली ना, म्हणजे तिचं म्हणणं होतं तुम्ही डीमार्टमध्ये गेले आणि जे रोड साईडला भेटतात तसे कप का उचलून आणलेत. तिला वाटलं डीमार्टमधून आणले म्हणजे भरपूर फॅन्सी वगैरे असे काहीसे असतील, पण कपसारख्या वस्तू म्हणजे महाग घ्यायला खरं तर माझं मन होत नाही, आणि स्पेशली मुलांचे कारण ते किती दिवस टिकतील त्याची काहीही गॅरंटी वॉरंटी नसते. सो त्यामुळे मुलांचे कप तरी मी स्वस्तातले घेऊन येत असते आणि डीमार्टमध्ये ते मला फक्त 29-29ला मिळालेले आहेत. त्यानंतर आणखी एक गोष्ट घडली बघा आज.
बॅग गाडीला लटकवलेली होती आणि सायलेन्सरला ती लागतेच बघा. सो त्यासाठी ना मी एका शॉपमध्ये जाऊन स्पेशली कपड्यांचा जो डबा असतो ना, बॉक्स असतो ना, तो घेऊन आलेली. त्या बॅगच्या खाली लावला, त्यावर बॅग ठेवली, तरीसुद्धा आमची बॅग जळाली आणि त्यामुळे भरपूर नुकसान होता होता भासलेलं आहे. म्हणजे झालंच थोडंफार, ते नंतर दाखवते. पण त्याआधी बघा मी डीमार्टमधनं काही साचे घेऊन आली, कशाचे, करंजीचे. त्यानंतर शंकरपाळीचा चम्मच घेऊन आली. आता दिवाळीही येणार आहे बघा. तसं तर बघायला गेलं तर दिवाळीला 1-1.5 महिना वेळ आहे, पण तो 1-1.5 महिना असा भरभर भरभर निघून जातो ना की माहीतही पडत नाही. मी म्हटलं चला दिसलं तर घेऊनच घेऊयात. त्यानंतर छोटी मोठी ग्रॉसरी बरीच घेऊन आलोत आम्ही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या डोअरमॅट घेऊन आलो. आणि डीमार्टला जायचं खरं कारण हेच होतं की म्हणजे त्या रस्त्याने जातच होतो, तर म्हटलं चला एक दोन डोअरमॅट जे आहेत घेऊन येऊयात. सो ही डोअरमॅट मला 120ला पडलेली आहे आणि ही तर फक्त 49ला मिळालेली आहे, त्यामुळे भरपूर हॅपी होते मी. आणि आणखी एक डोअरमॅट मी घेऊन आलेली आहे आणि तीही समथिंग 100च्या घरात जी आहे मला पडलेली आहे. पण छान आहेत प्राईसच्या मानाने ना, क्वालिटी वगैरे मला छान वाटली. आत्तापर्यंत मी तुम्हाला सांगते, माझ्याकडे जितक्याही डोअरमॅट आहेत त्या माझ्या आईने साडीपासनं बनवून दिलेल्या आहेत. अजूनही मी अशी स्पेशली डोअरमॅट विकत आणली असं झालेलंच नाही, पण आता आईच्यानी होत नाहीत बघा. आणि त्या जुन्या डोअरमॅटही बऱ्यापैकी खराब झाल्यात. मी म्हटलं चला आता आपण नवीन घेऊ शकतो, म्हणून ह्या 3 डोअरमॅट घेऊन आली. आणि बघा म्हणजे बॅग जळली, त्यासोबत बॅगमधल्या बऱ्याचशा गोष्टी जळल्यात, म्हणजे त्याच्या कॅरी बॅग ज्या असतात त्या जळलेल्या आहेत, पॅकेट्स. सो तांदूळ आणि जिरं अशा प्रकारे एकत्र झालं. आणखी 5-10 मिनिट जर लक्षात आलं नसतं ना तर म्हणजे बॅगही माझी पूर्ण जळाली असती आणि आतलं सामानही. बरं चला आता ना मला तुमच्यासोबत एक प्रोडक्ट शेअर करायचं आहे. आणि भरपूर दिवसापासून जे आहे हे माझ्या ना बॅगमध्ये जे आहे ॲड आहे मिशोच्या, पण तरीसुद्धा आजही मी ते मागवलेलं नाही बरं का, कारण हे पार्सल जे आहे माझ्या मैत्रिणीचं होतं. सो ती घरी नसली की तिचे पार्सल जे आहेत माझ्याकडे रिसीव्ह होत असतात. सो तिचं म्हणणं होतं, स्नेहा उघडून बघ आणि मला सांग मेजरमेंट वगैरे घेऊन का हे आपल्यासाठी परफेक्ट वगैरे असेल का, म्हणजे किचनसाठी बोलवलेलं हे पार्सल आहे आणि मला सांग म्हणजे मी ते ठेवेल किंवा मग रिटर्न करेल. सो म्हणजे तसे तिचे पार्सल मी ओपन करत नाही, पण तिने स्वतः सांगितलं त्यामुळे जे आहे मी ओपन करते आहे. सो म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करते आहे, कारण हे ना आपल्या बायकांसाठी तरी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या आहेत सेल्फ लायनर, ज्या किचनमध्ये टाकायसाठी तिने बोलवलेल्या आहेत. यासोबत हे कटरही जे आहे फ्री आलेलं आहे. आणि खरं सांगते क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीही खूप छान आहेत. कलर हा ना ग्रे आहे, ब्लूइश ग्रे, पण माझ्या कार्टमध्ये मी व्हाईट कलर ॲड केलेला आहे. आणि तो मागवू का नको, मागवू का नको माझं चाललेलं, पण आता 100% मी ते मागवणार आहे. 538 रुपयाला हे 5-5 मीटरचे 2 रोल मिळालेल्या आहेत. आणि या दोन रोलमध्ये माझ्या किचनची जी ब्लॅक कलरची रॅक आहे बघा, मोठे डबे ठेवलेले, ती पूर्ण आणि गॅसच्या ओट्याखालचं वगैरे सर्व सर्व व्यवस्थित जे आहे कवर होणार आहे. क्वांटिटी खरंच खूप मोठी आहे, क्वालिटी खरंच खूप छान आहे. यापूर्वी मी दोन मागवून रिटर्न केलेले, कारण खूप पातळ आलेले होते आणि जेव्हा मग आपण डबे असे समोर ओढतो किंवा मागे ढकलतो ना, तर ते जागचे सरकतात आणि बऱ्याचदा फाटतातही. पण या बाबतीत तो प्रॉब्लेम होणार नाही, हे मला याच्या क्वालिटीहून कळलं आता. सो डेफिनेटली या 1-2 दिवसात जे आहे मी ऑर्डर प्लेस करणारच आहे, कारण मला हे प्रोडक्ट खरंच भरपूर आवडलं आणि भरपूर दिवसापासून मी खरं तर याच्या शोधातच होती. कारण बघा, जेव्हा केव्हा मी किचन क्लिनिंगचे व्हिडिओ टाकायची आणि त्यामध्ये पेपर वगैरे रॅकमध्ये अंतरायची, तेव्हा बऱ्याचदा मला कमेंट्स यायच्या की ताई, पेपरने कॉक्रोच वगैरे होतात असं तसं, आणि ते मलाही माहीत होतं. पण ना आज घेऊ उद्या घेऊ असं करत करत ते म्हणजे राहूनच जायचं. आणि आता कसं नवरात्र पण येत आहे जवळ, सो नवरात्राच्या आधीच जे आहे मी दिवाळीची आणि नवरात्राची क्लिनिंग जी आहे एकत्रच करून घेत असते. सो तेव्हा जे आहे मला हे शेल्फ लायनर भरपूर युजफुल ठरणार आहेत, म्हणून म्हटलं आता मी ऑर्डर करते आणि तुम्हाला हवे असेल तर लिंक जी आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो नक्की चेकआउट करा. चला आता ना आम्ही आरती वगैरे केली, मोक्षूसोबत भरपूर वेळ घालवला. मोक्षू आला ना इतका टाइमपास होतो खरं सांगते. आणि आज बघा रात्रीचे 8 वाजता जे आहे मी कपडे वॉश करायला <laughs> लावते आहे. जसं मी सकाळी शेअर केलं होतं तुमच्यासोबत का कपडे लावायचा खरं तर मी जाणून बुजून कंटाळा केला, वेळही होता, मला फ्रेशही वाटत होतं, पण म्हटलं मशीनला लावू आणि मशीनलाच तर लावायचं आहे, मग नंतर लावू, असं करता करता रात्र झाली. कारण अचानक ठरलं अकोल्याला गेलो आणि तिकडनं आल्यावर 2 दिवसाचा थकवा होता बघा, 2 दिवसाचा नाही खरं तर 4-5 दिवसाचा थकवा होता. सो इतकी झोप येत होती. अकोल्यावरनं आली आणि 4:30 वाजता जे झोपली की नाही मी डायरेक्ट 7 वाजता उठली सायंकाळी, फ्रेश झाली, ते प्रोडक्ट तुमच्यासोबत शेअर केलं, लगेच आरती केली. आणि आज आहे ऋषीपंचमी. खूप काही ठरवलं होतं मी ऋषीपंचमीसाठी का आज दिवसभर छान पारायण करेल, म्हणजे भरपूर गोष्टी ठरवल्या होत्या, पण तसं काहीही झालं नाही. आणि होतं असं कधी कधी बघा, म्हणजे आपण खूप दिवसापासूनचं प्लॅनिंग असतं, पण वेळेवर दुसरीच कामं निघतात. पण तरीसुद्धा म्हटलं आपण जसा विचार केला तितकं जरी नाही करू शकलं तर थोडंफार म्हणजे फुल नाही तर फुलाची पाकळी तरी आपण जे आहे गजानन महाराजांची सेवा करूच शकतो. म्हणून जे आहे मी पारायणाला सुरुवात केली. मला छान व्यवस्थित जे आहे कलश वगैरे मांडून एकाच दिवसात जे आहे पूर्ण पारायण वगैरे व्यवस्थित करायचं होतं. पण आता म्हणजे आज तर ते शक्य झालं नाही, म्हणून म्हटलं चला फुल नाही तर फुलाची पाकळी, पूर्ण पारायण जरी झालं नाही तर पहिला अध्याय तरी आज वाचून घेऊ आपण, बाकी पारायण जे आहे मग 2-3 दिवसात जे आहे कंप्लीट करता येतं. आणि हे सर्व सर्व करता करता भरपूर वेळ झाला होता बरं का. आणि चला आता झोपण्याच्या आधीचा माझा रोजचा रुटीन असतो की जो दिवा आहे म्हणजे अखंड दिवा असं मी त्याला म्हणणारच नाही, कारण म्हणजे आपण असं म्हटलं आणि तो जर विझला ना तर आपलं भरपूर मन दुखत असतं. त्यामुळे अखंड दिवा लावेल असं मी मनातही आणत नाही आणि बाप्पांनाही सांगत नाही. पण ना तरीसुद्धा तो दिवा अखंड जे आहे तेवत राहील याची मात्र मी पूर्ण काळजी घेत असते. म्हणून झोपता झोपता जे आहे पुन्हा त्या वातीला आलेला जो गुल असतो तो वगैरे काढला मी आणि तेल वगैरे टाकून म्हणजे रात्रभर चालेल याची पूर्ण काळजी घेतली. आणि चला, सर्व जे काही छोटे मोठे दिवे आहेत म्हणजे ह्या कॅन्डल्स वगैरे आहेत त्या सर्व मावळते आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो इथे संपवते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, छान छान कमेंट करा. पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.